हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी चाललोय माळशेज घाटला. माळशेज घाटला मित्रांनो काळू waterfall आहे आणि खूप मस्त आहे मित्रांनो. तो मी कधी गेलो नाही मित्रांनो, खूप पण खूप छान आहे आणि मी व्हिडिओ वगैरे त्याचे बघितल्यात, खूप मस्त मस्त व्हिडिओ आहे. तसंच बरंच काय पाहायला भेटेल मित्रांनो, तिकडे जाऊन आपण पाहूया. आपल्याला काय रेसिपी वगैरे बनवायची नाही आणि तिकडं काय बनवू असं देत पण नाही, कारण खूप आतमध्ये येते. आणि इथूनच आम्ही निघतोय आणि ह्या गावात आलो मित्रांनो, खूप सुंदर आहे मित्रांनो. इथूनच डोंगर भाग लागलाय, त्या डोंगराच्या पलीकडे जायचं आहे आणि खूप छान छान व्हिडिओ बघायचे आणि बरंच काय काढायचे. तसेच माझे मित्र माझ्यासोबत आहे, ते लोक आता फोटोशूट वगैरे काढायला लागल्यात, आता त्याच्यामध्ये गुंतल्यात. आपल्याला थोड्याच वेळात इथून निघूया. आणि ह्या गावात आम्ही थांबलोय, तसंच खूप छान वाटलं आणि बरंच काय पाहिलं मित्रांनो. पाणी वगैरे पिले आता आता आपण इथून पुढे जाऊन पाहूया. चला मग मित्रांनो, आता पुढे निघालोय आणि काय पाहायला भेटेल मित्रांनो. आता आपण निघतो वरती आणि तुम्हाला पण बघूया, दाखवतो आणि आम्ही पण बघू. चला मग आपण निघूया पुढे. खूपच सुंदर आहे मित्रांनो या साईडला आणि ह्या साईडलाच पुण्याला जायला रस्ता आहे. तसं आम्ही गेलो नाही या साईडने कधी, त्या दुसऱ्या रस्त्याने गेलो. मी गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी गावाला जाताना आम्ही बदलापूरच्या साईडने गेलेलो. तसंच आता या साईडला मी गेल्या वर्षी आलेलो, त्याच्यानंतर नाही आलो. पण वरती जाऊन बघूया मित्रांनो, काळू waterfall एक वेगळीच मजा येणार आहे. तसंच एन्जॉय करूया.
नाणेघाट.
मित्रांनो, हे दोघे माझे मित्र, माझा पाठीमागा बसलाय भाऊ, चुलत्याचा मुलगा, तो पण आज एन्जॉय करणार आहे आमच्या सोबत. खूप वर्षानंतर आलाय सोबत. रस्त्यालाच मित्रांनो बरेचसे धंदेवाले बसतात. तिथं बघा खेकडे, थांब जरा, थांब थांब एक मिनिट मित्रांनो, जरा खेकडे बघूया आपण. मित्रांनो, मला रस्त्यामध्येच आता एक खेकडेवाला दिसला, खूप सुंदर खेकडा आहे. काका खेकडे कसे? हे काका खेकडे घेऊन बसल्यात बघा, खूप मस्त खेकडे. आणि काका कसे दिले खेकडे? खूपच मोठे आहेत.
हा मोठा.
हा, तुम्ही गावचे आहेत का?
हा गावचे आहेत आम्ही ते.
खेकडे कसे दिले?
ते सातशे रुपयाला.
बाप रे, खूप महाग आहे हो काका, पण मस्त खेकडे आहेत, मोठाले आहेत खेकड्या.
महाग कुठं आहे, खेकडी मोठाले आहेत ना.
खूपच छान आहे मित्रांनो खेकडे. मित्रांनो या साईडला येऊन आणि काका इथं खेकडे बसल्यात.
मोठे पण आहेत.
काका तुम्ही इथंच बसताव का?
हा हे बा मोठे पण आहेत.
बघा मुठे पण आहे, चावत्यात का हे मुठ्या? बघा मित्रांनो, मी असं कधी पकडलं नाही, पण मस्त वाटायला लागले. आणि मुठे खायला पण एक नंबर लागतात. हे असं वा वाईट दिसतात काय?
खूपच छान आहे मित्रांनो खेकडे, पण खायला एकदम टेस्टी आहे. आपण कधीतरी कुठेतरी जाऊन रेसिपी बनवूया. काका तुम्ही रिटर्न बसला ना, येताना घेईन मी.
हा चालेल ना.
आपण जाताना नंतर मित्रांनो या काकांना भेटूया, कारण आम्ही माळशेज घाटला चाललोय, नंतर आपण जाताना घेऊन जाऊया, आहे ना.
हो चालेल चालेल. येताना बिंदास घेऊन.
चला मग, मस्त खेकडे होते मित्रांनो. आणि आज खेकड्याची रेसिपी आपण बनवूया घरी जाऊन. तर आता बघूया बसले बसतील का रिटर्न येताना, कारण की मला किती वाजतील किती नाही काय माहिती, पण आपण वरती जाऊन बघूया. मित्रांनो पाऊस पडायला लागलाय आणि आता थोड्याच वेळात घाट चढणार आहे आम्ही, पण मस्त मजा येते मित्रांनो. पाऊस तर पाहिजेच आणि खूप एन्जॉय एन्जॉय पाऊस लागेल आणि आपल्याला वरती गेल्यावर बरंच काय भेटेल मित्रांनो. आणि इथं समोरच नदी येईल. सुरुवातीला इथं खाली जी नदी होती ती वरती जे धबधबा आहे ना ते तिकडूनच खालून वरतूनच पाणी वाहून खाली नदी भरली जाते मित्रांनो. मित्रांनो घाटाला जायच्या आधीच मित्रांनो खूप मस्त जागा आहे मित्रांनो या साईडला, आणि छोटीशी नदी आहे आणि इथं बरेचसे लोक एन्जॉय करायला लागल्यात. पाऊस खूप मस्त पडायला लागलाय मित्रांनो. बऱ्याचशा वेळ ऊन लागत होतं, पण आता पाऊस पडल्याने अजून मजा येणार आहे वरती गेल्या मित्रांनो. तसंच या साईडला खूप जण एन्जॉय करायला लागल्यात, त्या साईडला बघा, अरे किती एन्जॉय करायला लागले लोक, मस्त मजा यायला लागली आहे. आणि बरंच काय पाणी वाटतंय आता भरायला लागलंय थोडं थोडं. तसंच तसंच मित्रांनो खूप एन्जॉय येणार आहे आणि वरती गेला पण आपण भरपूर एन्जॉय करणार आहे. खूप मस्त वाटतंय इकडं. काही थोड्या दिवसानंतर आपण येऊ परत परत आणि इथं रेसिपी बनवूया मित्रांनो. तर आपण आता पुढे जाऊया मित्रांनो. आपल्याला जवळच पोहोचलोय. इथूनच माळशेज घाटला रस्ता आहे आणि इथून काळू वॉटरफॉलला जायचं आपल्याला. सध्या आता काळू वॉटरफॉलला जायचं तर इथूनच हा रस्ता गेलाय. आपण इथून जाऊन बघूया आता काळू वॉटरफॉल. चला मग आपण निघूया. मित्रांनो आपली सुरुवात झाली इथं काळू वॉटरफॉलला जायला, तर आपण लवकरच जाऊन बघूया. इथं खूप सुंदर नजारा आहे मित्रांनो. आणि माझे मित्र पुढे गेल्यात, आता पाहूया. बरेचसे लोक आले इथं, खूप काय पाहायला भेटला भेटणार आहे मित्रांनो. तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि सपोर्ट करा मित्रांनो. मित्रांनो इथं शेतीचं काम बरंचसं चाललंय आणि खूप काय पाहायला भेटतंय. तसं थोडंसं आपण रेस्ट करूया आणि बघूया काय काय भेटतंय आपल्याला पाहायला. खूप मोठा जंगल आहे हा.
तसंच मित्रांनो इथं शेतीचं काम चाललंय, बघू बघू शकताय मित्रांनो, इथे शेतकरी वगैरे आहे, बरेचसे काहीतरी मागायला लागल्यात आणि काय हे ते काय माहीत नाही, पण जरा जवळ जाऊन बघू आपण. खूपच सुंदर नजारा आहे मित्रांनो इथं. आणि ह्या साईडला सरळ काळू काळू वॉटरफॉल लवकरच येईल, थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहे तिथे. आणि तिकडे मित्रांनो माळशेज घाट जातो तो रस्ता, आपल्याला तिकडे जायचं नाही, वेळ पण खूप झाला मित्रांनो. आणि पाऊस थोडासा थांबलाय म्हणून जरा जरा बरं वाटतंय, पण काळू वॉटरफॉलला गेल्यावर पाऊस पडायला पाहिजे आणि तिथं खूप मजा येईल मित्रांनो. तसंच आपण आतमध्ये जाऊन बघूया लवकरच. मित्रांनो आपण पोहोचलोय काळू वॉटरफॉलला आणि खूपच मस्त व्हायला लागलाय मित्रांनो, बघा खूपच सुंदर वाटायला लागला इथे. आणि बरेचसे लोक इथं आल्यात आणि गर्दी पण खूप आहे मित्रांनो, पण मस्त मजा येते. आपण थोड्याच वेळात तिकडे पोहोचू मित्रांनो. त्या साईडला पार वरपर्यंत गाड्या गेल्यात, बरेचसे जास्तीत जास्त गाड्या लागल्यात, बस वगैरे आल्यात. गरम गरम पावसामध्ये मॅगी खायला एक वेगळीच मजा आहे. ते बघ ना बोऱ्या परत बघ कुठे आहे काळू वॉटरफॉल. मित्रांनो आपल्याला ते बघा त्या साईडला जायचंय आणि आपण आता पोहोचणारच आहे, खूप लांब जायचंय तसं. आणि वरतून पाणी येतंय ते खाली, हे बघा मित्रांनो खूप फोर्समध्ये येतंय पाणी. आपल्याला तिकडे जायचंय. हे बघा वरती बघता बघा मित्रांनो, रिटर्न एकदम रिटर्न पाणी जातंय, रिटर्न काय बोलतात, रिटर्न वॉटरफॉल म्हणजे रिव्हर्स वॉटरफॉल.
तर बघा त्या साईडला पण आहे. हे पाणी खाली नाही वरती चाललंय, कारण एवढा हवेचं प्रमाण जास्त असल्यामुळं ते पाणी खाली नाही जात, हवेने वरती फेकलं जातं. तसंच हे डोंगराच्या खाली आहे आणि आपल्याला खूप त्या साईडला वरती जायचंय, पार इथपर्यंत जायचंय. बघूया जायला भेटतंय का नाही मित्रांनो. तसंच पोरं दिसतात बघा इथं, बरेचसे पोरं आहेत तिथं, तिथे पण पोरं आहे, ते एन्जॉय करायला लागल्यात. आपण थोड्याच वेळात वरती जाऊया चालत चालत. मित्रांनो इथून आपल्याला चालत जायचंय आणि तिकडून जे शंभर रुपये घेतात मित्रांनो, तर शंभर रुपये आपल्याला परवडणार नाही, कारण जायला शंभर रुपये यायला शंभर रुपये. तर इथून जरा थोडंसं कमी पाणी आहे, तसंच आपण इथून चालत जाऊया. चार पाच दहा बारा पोरं एकसाथ चेन करून जायचं. तसंच इथून आपण थोड्याच वेळात आता आता थोड्यात नाही आता लगेच निघणार आहे, कारण आपल्याला तिथं शंभर शंभर परवडणार नाही. तसं आम्ही चार जण आहेत, आठशे रुपये जातात. आपण इथून जाऊया चालत. चला आता चेन करूया मित्रांनो. अजून पण वरती जायचंय आणि दमल्यागत व्हायला लागलंय थोडं थोडं. जसं जसं वरती जाणार तसं तसं दमल्यागतच होणार मित्रांनो. बघा पाणी पण वाढायला लागलंय मित्रांनो. ही रशी दिसती, या रशीच्या सहाय्याने बरेचसे जण येतात आणि गाववाले जायला शंभर आणि यायला शंभर रुपये घ्यायला लागलेत. म्हणजे बघा खरंच मित्रांनो डेंजर काम आहे, पण काय हरकत नाही, आपण जाऊया जाऊया, पसीना गाळूया, लवकरच जाऊया.
आलो आता आपण जंगलात.
नाही होत आता वरती जायला. मित्रांनो खूप मजा आलेली आहे आणि त्या साईडलाच आम्हाला जायचंय वरती. आणि तिथं बघा, इथं बघा तुम्हाला दाखवतो मित्रांनो, इथं वरती जायला इथं झाडाचा एक फांदी दिली, त्याला पकडून आपण सरळ वरती जायचं. वरती गेल्यावरच एकदम मोठा झरणा येणार आहे मित्रांनो, खूप सुंदर नजारा आहे. तो त्या साईडला आपल्याला जायचंय.
खड्डा बिड्डा काय नाही इथं, तळा सळ्या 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 आहे मित्रांनो या साईडला. खूप डेंजर आहे. माझा मेहुणा, माझा भाऊ एन्जॉय करायला लागल्यात. आता माझा मित्र राहुल लंबू, ए प ए राहुल जा, आपण पाण्यामध्ये जा. पुशअप पुशअप करायला लागले आता इथं. काळू वॉटरफॉलला जिम करायला आल्यात वाटतं इथं. मित्रांनो खूप रिस्की काम आहे या साईडला जायचं म्हटलं तर, आणि असं खूपच लांब आहे आणि चालत जायला लागतंय फार त्या वरपर्यंत. एकदम वरती पण नाही जायचं मित्रांनो. हे त्या झाडीच्या पाठीमागे जे खूप सुंदर आहे तिथे. खूप चालत आलो मित्रांनो त्या साईडनी आणि बरंच काय इथं मस्त पाहायला भेटायला लागले. खरंच मित्रांनो खूप मजा यायला लागली इथं. आणि असं साईड साईडनी चालत यायचं खूप रिस्की आहे. दगड काय पाय वगैरे घसरला तर खूपच काय तकलीफेचा कठीणाचा कठीणाई का सामना करना पडताय बोलतात ना तसं इथं प्रॉब्लेम आहे मित्रांनो. थोडाच वरती जाऊया आपण अजून. ठीक आहे, चला वरती जाता जाता मित्रांनो बघा मी माझ्या मित्रांना भाऊबंधूंना छोटासा धबधबा भेटला एवढूसा चुटकुला. तर ते लोक आनंद घेतात. आता आपल्याला पण आनंद करायचा मित्रांनो. खूप दम लागलाय आणि फार लांबपर्यंत चालत आलोय. तसंच वरच्या साईडला अजून जायचे. एक नंबर एक नंबर. असे छोटे छोटे धबधबे भरपूर भेटतील. बरंच काय आहे आणि खूप मोठा डोंगर आहे मित्रांनो. आणि अशा एवढ्या डोंगराच्या मध्ये आम्ही आहे. ये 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 मी जातो मग वरती. तो येतो आता, मी पण जातो आणि आनंद घेतो. तुझा मी काढतो.
मित्रांनो छोटासा धबधबा आहे पण एवढंच मजा येते, कारण की एवढ्या मोठ्या धबधब्यामध्ये आपण नाही जाऊ शकत मित्रांनो. खूप खतरनाक काम आहे, मग खतरनाक खिलाडी तर बनणार नाही, त्यासाठी राहुलला आणलंय. मित्रांनो वरती चढत चढत अजून भरपूर लांब जायचंय. तसंच मित्रांनो हा फुवारा एवढा स्पीडनी येतोय मित्रांनो, आणि एवढा स्पीडनी येते तो खालचे जे दगड असतात ना त्याला पोकळ करतो आणि खड्डा करतो. आणि तिकडे जर पाय वगैरे गेला तर खरंच मित्रांनो जीव जाऊ शकतो मित्रांनो. तो तुम्हाला दाखव बघा मित्रांनो किती फोर्स मध्ये पाणी चाललंय एकदम स्पीडनी. आम्ही त्या साईडनी खालून आलो मित्रांनो, आता इथं वरती अजून जायचंय. आणि रस्त्यामध्येच मित्रांनो बघा किती फोर्स मध्ये हे पाणी यायला लागलंय. खरंच जसं जसं दिवस म्हणजे टाइम निघत चाललाय तसं जसं पाण्याचं प्रमाण वाढत चाललंय मित्रांनो. आपल्याला तिकडे जायचंय मित्रांनो त्या साईडला. चला आपण अजून खूप लांब जायचंय, चला मग वरती जाऊया. मित्रांनो काळू वॉटरफॉलला आलोय आणि खूप मस्त आहे मित्रांनो, खूप गर्दी पण येते, बघू शकता तुम्ही. खूपच गर्दी आहे मित्रांनो, येताना खूप तकलीफ झाली आणि बरंच काय आहे मित्रांनो इथं, हात पण होत्यात.
मित्रांनो बघा तिथे वरती कशी माणसं चालल्यात, पोरं चालल्यात. खूप रिस्की आहे आणि खूप प्रॉब्लेम आहे मित्रांनो या साईडला यायला. पाणी एवढं व्हायला लागलंय की कधीही पाय घसरू शकतोय. बघा बरेचसे जण आपल्या रिस्कवर चालल्यात इथे. मित्रांनो खूपच जास्त इथं गर्दी झाली आणि याय जायला खूप प्रॉब्लेम आहे मित्रांनो. तसंच खाली कसं जायचं, जसं आलोय तसंच जायचं, पण तकलीफ आहे मित्रांनो बरंच काय काय. आता आपण पुढे निघूया आता खाली आणि बघूया आता. चला मग मित्रांनो खूप दमलो आणि आता सहा पण वाजले, अंधार व्हायला लागला. खूप मजा आली मित्रांनो, पण लय खूप डेंजर आहे तसं वरती जाणं येणं, असं दगडं वगैरे पकडून जायला लागतात, खूप तकलीफ आहे. मी तर पहिल्यांदा आलो, पण नेक्स्ट टाईम येणार नाही. बघू कधी आलो तर जास्त पब्लिक सोबत येणार. आणि ती जी रशी आहे ना ते शंभर रुपये ते देऊन त्या रशीनी त्या साईडला जाणार. तसंच मित्रांनो अंधार झाला आणि खूप धुके यायला लागल्यात. तसं बरंच यायला लागली या टायमाचं. आणि बरेचसे बघा वरती धुके आहेत, एक नंबर वाटायला लागले. इकडचा नजारा तर खूप भारी आहे मित्रांनो, आणि निसर्गाचा नजारा म्हणजे एक नंबर. आणि रेसिपी वगैरे काय बनवली नाही, नाही तर मस्त इथं रेसिपी बनवली असती, कारण टाईम पण नव्हता आणि इथं काय बनवायचा चान्स पण नाही तसा, कारण अपघात क्षेत्र क्षेत्र आहे. तसं आपण कुठेतरी नवीन ठिकाणी जाऊ आणि मस्त काहीतरी बनवूया. चला मग मी पण घरी निघतो. चला बाय. खूपच कमसे कम एक तास झाला मित्रांनो वरतून खाली यायला.